नवापूर येथे राष्ट्रवादी युवक काँग्रेस पार्टी शरद चंद्र पवार गटातर्फे पेट्रोल डिझेल दरवाढी विरोधात एल्गार आंदोलन दिनांक सतरा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी सकाळी अकरा वाजता युवक काँग्रेस पार्टीचे पेट्रोल डिझेलच्या वाढत्या दराविरोधात केंद्र सरकारच्या निषेधार्थ एल्गार आंदोलन करण्यात आले या आंदोलनाचे आयोजन प्रदेशाध्यक्ष महबूब भाई शेख यांच्या आदेशाने करण्यात आले होते जिल्हा युवक अध्यक्ष डॉक्टर तुषार सनसे व राष्ट्रवादी प्रदेश सचिव गोलू राजपूत जिल्हा युवक कार्याध्यक्ष विकी बिराडे यांच्या नेतृत्वाखाली डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा परिसरात आंदोलनात सुरुवात झाली प्रारंभी कार्यकर्त्यांनी पुतळ्याला पुष्पहार अर्पण केला त्यानंतर केंद्र सरकारच्या निषेधार्थ जोरदार घोषणा देत आंदोलकांनी पोस्टरद्वारे आपला रोष व्यक्त केला या आंदोलनात महाराष्ट्र प्रदेश सचिव गोलू राजपूत तालुका युवक अध्यक्ष नयन वसावे तालुका बुथ प्रमुख राजेंद्र वसावे जिल्हा उपाध्यक्ष आशिष गावित जितेंद्र वसावे एस वसावे युसुफ खाटिक प्रेम यादव अल्ताफबाई मिर्जा दिलीप गावित प्रदीप कार्यकर्ते उपस्थित होते कार्यक्रमादरम्यान कोणताही अनुचित प्रकार घडू नये म्हणून पोलीस निरीक्षक शिवाजी यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक विशाल सोनवणे यांनी चोख बंदोबस्त ठेवला आपले परिवर्तन ट्वेंटी फोर न्यूज साठी योगेश करणार नंदुबार जिल्हा ग्रामीण प्रतिनिधी युवक काँग्रेस पक्षाचे प्रदेश अध्यक्ष यांच्या आदेशाने युवक जिल्हा अध्यक्ष तुषार सनानसे यांच्या मार्गदर्शनात आज आम्ही पेट्रोल डिझेल दरवाढीबाबत केंद्र सरकारचा जाहीर निषेध करत आहोत तसेच जे केंद्र सरकारने तेलाचा भाव व डिझेलचा भाव ज्याप्रमाणे वाढवले आहे त्याचप्रमाणे देशाची लूट देखील केलेली आहे म्हणून आज तसेच केंद्र सरकारचा आम्ही जाहीर निषेध करतो व निषेध करीत असताना आम्ही एकच सांगू इच्छितो जनतेची लोट ही थांबवली गेली पाहिजे जर ही लोट अशीच चालू राहिली तर आम्ही देखील रस्त्यावर उतरू तसेच यापुढे देखील आम्ही असे आंदोलन करत राहू जोपर्यंत पेट्रोल डिझेलचे खर्च कमी होत नाही तोपर्यंत आम्ही असे कायम रस्त्यावर उतरू तसेच आम्ही राष्ट्रवादी युवक काँग्रेस पक्षाच्या वतीने आज केंद्र सरकारच्या जाहीर रिषद करू असतो